शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चक्रीवादळाचा परिणाम पुण्यासह दहा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. चक्रीवादळाचे परिणाम महाराष्ट्रात दिसून येत आहे. महाराष्ट्रात आजपासून पुढचे तीन दिवस वादळी वाऱ्यासह काही जिल्ह्यात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात हा पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी वारे वाहतील आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल. पश्चिम महाराष्ट्रात पाच डिसेंबर रोजी येलो अलर्ट दिला आहे. डिसेंबर महिन्यात देशभरात अपेक्षित थंडी पडण्याची शक्यता कमाल नाही. किमान तापमान सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आहे. मध्य भारतातून दक्षिणेकडे पेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आहे. मध्य भारतापासून दक्षिणेस सर्वदूर डिसेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. पुण्यात कमाल तापमान एकोणतीस अंशापेक्षा किमान आहे. लातूर, परभणी, नांदेड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. बहुतांश पट्ट्यात वादळी वारे आणि काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.